नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत या ठिकाणी Solar pump आणि हा HP मध्ये असणारा बोरवेलला जोडलेला Solar pump आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपल्याला किती प्लेट या कंपनीनं बसवलेला आहे, कशा पद्धतीनं स्ट्रक्चर केलेलं आहे आणि कंपनी कोणती आहे. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5 ह्या खालच्या 5 प्लेट आहेत आणि वर 6, 7, 8 आणि 9 ह्या 9 प्लेट्स असणाऱ्या सोलर वर मोटर चालणारी जोडलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघूया कुठल्या कंपनी आहे आणि स्ट्रक्चर कशा पद्धतीनं कंपनीनं या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, हा आहे बोर. तर ह्या बोरला आपण साधारणतः 250 ते 300 फुटापर्यंत मोटर या ठिकाणी सोडलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी कंपनीचं मी नाव सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, नुकतंच या शेतकरी बांधवाला ही सोलर सिस्टीम मिळालेली आहे. सर्वप्रथम बघा, या ठिकाणी मोठा चौकोनी हेवी चॅनल वापरलेला आहे, मध्ये एक चॅनल वापरलेला आहे आणि या बाजूला एक चॅनल वापरलेला आहे. तर मित्रांनो, आडवे पण काही सी चॅनल्स वापरलेले आहेत, मुख्य 3 चॅनल वापरलेले आहेत आणि आडवे 1, 2, 3 आणि 4 चॅनल सी वापरलेले आहेत. ह्या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की या स्ट्रक्चरला दिशा देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सिस्टीम केलेली आहे. म्हणजे जर तुम्ही खाली वर सुद्धा या ठिकाणी हे करू शकता. या ठिकाणी पिन टाकलेली आहे बघा. त्याबरोबर या ठिकाणी मित्रांनो होल दिलेले आहेत. तुम्हाला जशा पद्धतीनं तुम्ही स्ट्रक्चर या बाजूला झुकवचाल तर त्या बाजूला सुद्धा तुम्हाला ही पिन नट टाकून तुम्ही करू शकता. खालच्या बाजूला एक खड्डा खोदून त्या ठिकाणी सगळं मटेरियल बसवून अशा पद्धतीनं एक मोठंच्या मोठं चौकोनी गोल पाईप या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्या पाईपवर हे सिस्टीम बसवलेलं आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकत असाल की या ठिकाणी कंपनीचं नाव आहे रोटोसोल. तर ही कंपनी तुम्ही लक्षात घ्या, रोटोसोल नावाची कंपनी आहे. भरपूर कंपनी आहेत, CRI असेल, शक्ती असेल, जैन असेल. तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा सोलर सिस्टीम तुम्ही निवडू शकता. परंतु जी काही नावाजलेल्या कंपन्या आहेत त्या नावाजलेल्या कंपन्याकडे शेतकरी बांधवांचा जास्त कल आहे. मी तुम्हाला असं म्हणू शकत नाही की ही घेऊ नका आणि ती घेऊ नका. तर तुमची स्वतःची चॉईस असेल, तुमच्या एरियामध्ये ज्याचा डीलर असेल अशा एखाद्या चांगल्या कंपनीची तुम्ही निवड करू शकता. तर मित्रांनो बघा, <clears throat> या ठिकाणी कंपनीनं सोलर प्लेट बसवलेली आहे. त्या प्लेटला या ठिकाणी कनेक्शन दिलेलं आहे बघा. तर इथून या प्लेटला कनेक्शन गेलेलं आहे. या वायरी आहेत बघा. तर अशा पद्धतीच्या वायरी या ठिकाणी इथं गेलेल्या आहेत. त्यानंतर इथून इथं कनेक्शन गेलेलं आहे, तिथून या बाजूला कनेक्शन, तिथून या बाजूला, असं संपूर्ण कनेक्शन एक करून या ठिकाणून सेंटरनं या ठिकाणी इथं आणलेलं आहे बघा, हे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याला अर्थिंग लागते, ती अर्थिंग या ठिकाणी ही जी तुम्हाला डब्बा दिसतोय या ठिकाणी ही अर्थिंग आहे, कारण हा DC pump असतो आणि DC pump असल्या कारणानं तुम्हाला हा अर्थिंग आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा कंट्रोलर आहे. तुम्हाला हा कंट्रोलरची माहिती या ठिकाणी पॉवर आहे. आता सध्या उन्हाचं जे प्रमाण आहे ते कमी आहे, तरी सुद्धा हा चालू आहे मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीचा हा पूर्ण सेटअप आता बरेच शेतकरी बांधव मागेल त्याला सोलर सिस्टीम या अनुदानाखाली तुम्हाला अनुसूचित मागासवर्ग आणि इतर जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी 5% अमाऊंट भरून तुम्ही ते निवडू शकता. जनरल ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला 10% रक्कम भरायची आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज कसा करायचा त्याची लिंक मी तुम्हाला देत आहोत. अशाच प्रकारचं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा पंपसुद्धा या ठिकाणी इथं बॉक्स पडलेला आहे. तर रोटोसोल ह्या नावाची जी काही कंपनी आहे त्या कंपनीचा ही मोटर आहे आणि ह्या शेतकरी बांधवाला ही अनुदानामध्ये मिळालेली आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. तुम्हाला एकदा बाहेरून सुद्धा मी दाखवतो की कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी प्लेट दिलेली आहे बघा. हो, तर मित्रांनो ही बघा सोलर सिस्टीम अशा पद्धतीची आहे. धन्यवाद.